शहराच्या नांदगावपेठ स्थित असलेल्या रतन इंडिया पॉवर प्लांटमधनं निघत असलेल्या राखेच्या ट्रकचा रस्त्यावर ये जा करणाऱ्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. याच ट्रकमध्ये ओव्हरलोड राख हवेत पसरून रस्त्यावर पडत असल्याने अनेक वाहन चालकाच्या डोळ्यात शिरत असल्याने अनेकदा अपघाताला आमंत्रण मिळाले आहे. याच राखेने सावर्डीजवळ असलेल्या अपघातात एकाला आपला जीव गमवावा लागलाय. याकडे प्रशासन डोळेझाक करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. नांदगावपेठ नजीक असलेल्या रतन इंडिया पॉवर प्लांटमधनं दररोज 400 ते 500 मोठे पल्ले चढवलेले ओव्हरलोड ट्रक व बल्कर केमिकल राखडची सर्रास वाहतूक करतात. नांदगावपेठ MIDC मधील रस्ते पूर्णतः उखडलेले असून अपघात वाढलेले आहे. काही दिवसांपूर्वी सावर्डी नजीक बोगदाजवळ राखडच्या ओव्हरलोड ट्रकाखाली येऊन एका तरुण युवकाचा मृत्यू झाला होता. असे अनेक अपघात दररोज होत असतात. रतन इंडिया पॉवर प्लांट कंपनी व RTO प्रशासन यांच्या मिलीभगतने दररोज शेकडो ओव्हरलोड वाहन कशाचीही भीती न ठेवता बेधुंद वाहतूक करतात. रस्त्यांवर राखड सांडत जाते. ती राखड केमिकलयुक्त असल्यामुळे दोन चाकी वाहनांवर जाणाऱ्या लोकांना याचा खूप त्रास आहे. जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. बरेच किलोमीटरपर्यंत राखड सांडत जाते व खाली करून आल्यावर त्यातील राखड रस्त्यावर येणाऱ्या वाहन चालकांवर उडते, ज्यात बरेच विद्यार्थी व कामगार वर्ग असतो, ज्यामुळेच बरेच अपघात झालेले आहेत. केमिकलयुक्त राखडमुळे बरेच लोकांचे डोळे खराब झाले आहेत. बरेच वेळा RTO प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा कसलीही कारवाई केली जात नाही. थातुरमातुर कारवाई करून गाड्या सोडल्या जातात. त्यांच्या नजरेसमोरून ओव्हरलोड वाहतूक सर्रासपणे होते. ज्यांचे मासिक पैसे घेऊन एंट्री कार्ड बनवलेले आहेत त्या नंबरच्या गाड्या सोडल्या जातात. आता जनतेचा रोष उफाळून येत आहे. उद्याला जर अपघात झाले तर याला सर्वस्वी जबाबदार प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी राहतील, असे सामान्य जनतेतून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.